नमस्कार. Rajyog Ek Sanjeevani या कार्यक्रमामध्ये मी अनिता आपल्या सर्व दर्शकांचं मनःपूर्वक खूप खूप स्वागत करते. दर्शक मित्र, तुमचे अनेक कमेंट आम्हाला Rajyog Ek Sanjeevani या मालिकेबद्दल मिळत आहेत आणि आम्हाला खूप आनंद होत आहे की तुम्ही या मालिका बघत आहात आणि तुमचा भरभरून प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरं, अनेक प्रॉब्लेमचे सोल्युशन या मालिकेमधून तुम्हाला मिळत आहे, याचा आम्हाला नक्कीच खूप आनंद आहे. अनेक प्रश्नांवर आपण या मालिकेमध्ये चर्चा केलेली आहे, जसं तणावमुक्त जीवन, व्यसनमुक्त जीवन, त्याचबरोबर हेल्दी रिलेशनशिप, संबंधामध्ये मधुरता आणि समरसता कशी येईल याविषयी पण आपण चर्चा केलेली आहे वेगवेगळ्या स्पीकरसोबत. आजही आपण एक नवीन विषयाला स्पर्श करणार आहोत आणि नक्कीच तो विषय आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. असं संध्याकाळी रोज आपण दिवा लावतो आणि म्हणतो शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा. खरोखरच आरोग्य हे आपल्या जीवनामध्ये खूप मोठं धन आहे. Health is wealth म्हटलं जातं. आज लोक हेल्थविषयी खूप कॉन्शियस आहे, पण खरी हेल्थविषयी जागरूकता कशी आणता येईल आज आपण पाहणार आहोत. आपल्या स्टुडिओमध्ये हेल्थविषयी मार्गदर्शन करण्यासाठी खास कोल्हापूरहून डॉक्टर रश्मी बहन आलेले आहेत. त्यांचं आपण सर्वात प्रथम स्वागत करूया. नमस्कार दीदी, खूप खूप स्वागत आहे.
ओम शांती.
डॉक्टर रश्मी दीदी ह्या स्वतः एक होमिओपॅथिक डॉक्टर आहेत. तसंच सायकोन्युरोबिक आणि मेमरी डेव्हलपमेंटमध्ये त्यांनी डिप्लोमा केलेला आहे. ब्रह्माकुमारी संस्थेच्या गेल्या 22 वर्षापासून त्या फॉलोअर आहे आणि गेल्या 13 वर्षापासून त्यांनी आपलं संपूर्ण जीवन ब्रह्माकुमारी संस्थेमध्ये समर्पित केलेलं आहे. ब्रह्माकुमारी संस्थेच्या टोटल 21 विंग्स आहेत. त्यामध्ये मेडिकल विंग आहे, ज्युरिस्ट आहे, बिझनेस आहे, वुमन्स विंग आहे. अशा वेगवेगळ्या विंग्समधील जी मेडिकल विंग आहे आणि जी बिझनेस विंग आहे त्याच्यामध्ये ते मेंबर्स आहेत. फक्त मेंबर नसून ते मोठ्या प्रमाणात त्यामध्ये फॅकल्टी रूपाने काम करत आहेत. त्याचप्रमाणे भारतामध्ये राजस्थान, महाराष्ट्र, हिमाचल प्रदेश, कर्नाटक आणि आसाममध्ये त्यांनी health रिलेटेड अनेक कॅम्पेनचं ऑर्गनायझेशन केलेलं आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे आकाशवाणीवर त्यांचे अनेक प्रोग्राम आलेले आहेत. त्याचबरोबर ब्रह्माकुमारीचे जे वेगवेगळे चॅनल्स आहे, सोशल मीडियावरही त्यांचे अनेक एपिसोड्स, अनेक मार्गदर्शनपर कार्यक्रम आलेले आहेत. तर असं अत्यंत बहुमुखी असं व्यक्तिमत्व आज आपल्या स्टुडिओमध्ये आहे. दीदी, आरोग्य अतिशय महत्त्वाचा असा पेहलू आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये आरोग्यदायी जीवन जगणं किंवा आरोग्याचं खूप महत्त्व आहे. लोक खूप हेल्थविषयी कॉन्शियस आहे.
लोक रोज सकाळी सकाळी स्विमिंगला जाणं, मॉर्निंग वॉकला जाणं किंवा जिममध्ये जाणं, योगासनं करणं, सूर्यनमस्कार घालणं, अनेक प्रयोग करत असतात. तरी देखील तेवढी जागरूकता अजून health समाजामध्ये दिसत नाही का?
खऱ्या अर्थानं health विषयी जागरूकता म्हणजे काय, तर फक्त अनेक समाजामध्ये आपल्याला जे लोक आहेत की जे आहाराविषयी मार्गदर्शन करतात, व्यायाम, प्राणायाम, exercise याच्याविषयी मार्गदर्शन करतात किंवा lifestyle विषयी मार्गदर्शन करतात, तर आपण कुणाला तरी एखाद्या व्यक्तीला पकडतो आणि त्यांना फॉलो करायला लागतो.
बरोबर. राईट.
पण खऱ्या अर्थानं आपली जी काम करण्याची पद्धत आहे, आपलं जे भौगोलिक वातावरण आहे, या सगळ्याचा विचार करून आपल्यासाठी काय आवश्यक आहे, काय योग्य आहे हे समजून घेऊन जर ॲडॉप्ट केलं तर ती खरी जागरूकता म्हणता येईल.
ओके.
आपण ब्लाइंडली फॉलो करतो एखाद्या व्यक्तीला आणि दुसरीकडे आपण बघतोय की समाजामध्ये एवढे मार्गदर्शन करणारे लोक, एवढे डॉक्टर्स, एवढे हॉस्पिटल्स, एवढं नवीन नवीन सायन्स, टेक्नॉलॉजी, मेडिसिन्स हे वाढत आहे.
ओके. Right.
दरवर्षी कित्येक डॉक्टर्स पासआउट होऊन जॉईन होतात प्रॅक्टिसला.
बरोबर.
मग चित्र असं दिसायला पाहिजे की जर एवढ्या सगळ्या फॅसिलिटीज वाढत आहेत तर दुसरीकडे पेशंट्सची संख्या कमी व्हायला पाहिजे किंवा आजार कमी व्हायला पाहिजेत.
नॅचरली.
पण आपण बघतो दरवर्षी नवीन नवीन आजार येतात, पेशंटची संख्या पण दिवसेंदिवस वाढत निघाली.
ओके.
याचा अर्थ कुठेतरी मिसिंग लिंक आहे.
ओके.
तर ती मिसिंग लिंक आपल्याला शोधायची आहे आणि त्याच्याविषयी अवेअरनेस ही खरी health अवेअरनेस आहे.
म्हणजे प्रत्येकाच्या बॉडी टाईपनुसार त्यांनी त्याची स्वतःची मिसिंग लिंक शोधायला पाहिजे. एखादं एक्झाम्पल आपण ठेवू शकाल की काय मिसिंग लिंक असू शकते?
जसं एखादा व्यक्ती ज्याचं अगदी बैठं काम आहे दिवसभरचं, त्याला शारीरिक श्रम जास्त नाही आहेत, अशा व्यक्तीसाठी आहार कसा असला पाहिजे, तर त्याला कमी कॅलरीजची गरज आहे.
राईट. ओके. बरोबर.
पण त्याच्याच बरोबरची एखादी व्यक्ती की ज्याचं फिजिकल वर्क जास्त आहे, त्याला खूप शारीरिक मेहनत करावी लागते, तर त्याला जास्त कॅलरीजची गरज असते.
राईट. बरोबर.
परंतु दोघेही एखाद्याच व्यक्तीला फॉलो करतात आणि एक सेम प्रकारचा डाएट पॅटर्न ते फॉलो करत असतात. मग अशा वेळेला दोघांनाही ॲक्च्युली सेम पॅटर्नची गरज नसते, पण एखाद्याला त्याचा परिणाम स्वतःच्या जीवनामध्ये दिसतो, तो आपल्या दुसऱ्या मित्राला सजेस्ट करतो की मला याचा खूप फायदा झाला, तूही करून बघ, आणि तोही ब्लाइंडली फॉलो करायला लागतो.
राईट. राईट.
तर तिथं विचार केला पाहिजे की त्याचं आणि माझं जीवन सेम आहे का, lifestyle सेम आहे का, काम करण्याची पद्धत सेम आहे का, तर त्याला फॉलो करणं योग्य आहे.
म्हणजे आपण असं म्हणू शकतो का की जशी तुमची lifestyle आहे, जीवनशैली आहे, त्यानुसारच तुम्ही तुमच्या आरोग्याचं पॅटर्न पण त्यानुसार बनवायला पाहिजे किंवा तुमचं रुटीनही त्यानुसार बनवायला पाहिजे?
अगदी बरोबर. आपली lifestyle पण ॲक्च्युली health साठी आपली lifestyle च फार महत्त्वाची आहे.
ओके.
आणि lifestyle मध्ये बऱ्याच गोष्टी येतात. आपलं रोजचं रुटीन, आपलं डाएट पॅटर्न आहे, म्हणजे आहार आहे, किंवा आपली झोपण्याची वेळ, उठण्याची वेळ, किंवा आपण कुठल्या प्रकारचा व्यायाम करतो.
राईट.
आणि या सगळ्या गोष्टी तर आहेतच, कारण या गोष्टी फक्त एक्सटर्नल आहेत आणि या गोष्टींना तर आपण मॅनेज करतो पण बऱ्याच वेळा. पण lifestyle मध्ये याच्याबरोबरच आपण कसे बिहेव करतो, आपला थिंकिंग पॅटर्न काय आहे, आपण घरात कसे असतो, आपण जिथं काम करतो त्या कामाच्या ठिकाणी आपला माइंडसेट काय असतो, हे पण आपल्या lifestyle मध्येच येतं ना.
ओके.
तर या गोष्टींचाही विचार होणं आवश्यक आहे याच्यामध्ये.
म्हणजे मानसिक विचार, mental health सुद्धा तेवढीच इम्पॉर्टंट आहे.
हां, कारण आजकाल आपण बघतोय की फिजिकल डिसिजेस जरी असले तरी हे सगळे डिसिजेस, 99% डिसिजेस जे आहेत हे सायकोसोमॅटिक आहेत.
राईट.
म्हणजे ते आपल्या मानसिकतेमुळं होणारे आजार आहेत. आणि या 99% आजारांना जर आपल्याला मॅनेज करायचं असेल तर त्याचं जे मूळ आहे त्या मुळामध्ये जाऊन आपल्याला काम करावं लागेल.
ओके.
आपण वरून वरून फक्त ठीक करायला लागलो. आता चुकतंय कुठं, तर आजकालची जी मेडिकल थेरपी आहे, मेजॉरिटी पॅथीज काय करतायत आज, तर फक्त पेशंटला सिम्टमॅटिक ट्रीटमेंट देतात.
ओके.
म्हणजे पेशंटला त्याच्या लक्षणांनुसार ट्रीटमेंट देतात.
बरोबर.
तर ती लक्षणं त्याला का आली, तो आजार त्याला का झाला, तर प्रत्येक आजाराच्या पाठीमागं त्याचा कुठेतरी स्ट्रेस फॅक्टर असतो.
म्हणजे मुळाकडे जायला पाहिजे.
हां, आणि ह्या सगळ्या 99% आजारांचं मूळ हे स्ट्रेस आहे.
ओके.
तर आपण स्ट्रेसला नाही मॅनेज करत. आज मेडिकल कॉलेजमध्ये सायकॉलॉजी हा विषय आहे, परंतु प्रत्येक आजार ज्या सायकॉलॉजीमुळे होतोय ती सायकॉलॉजी कशी ट्रीट करायची याच्याविषयी नाही शिकवलं जात.
बरोबर.
आज आजार आपण ट्रीट करतोय, पण त्याच्याबरोबर ती जी सायकॉलॉजी आहे ती ट्रीट करण्यासाठी आज आपल्याकडे कुठले मेडिसिन्स आहेत का, त्याच्यासाठी कुठलं ऑपरेशन आहे का माइंडला ट्रीट करण्यासाठी, त्याच्यासाठी कुठली अशी पॅथी आहे का की जी आपण मनाला ठीक करू शकते, म्हणजे स्ट्रेस कमी करू शकते, डिप्रेशन कमी करू शकते, अँझायटी कमी करू शकते. हे आपण नाही करत आहे. आपण फक्त वरच्या लक्षणांना ठीक करतो.
मानसिक रुग्ण पण खूप वाढत चाललेत. हे देखील आरोग्य आपण नीट नाही राखतो, रेग्युलर रुटीन आहे, डाएट आहे, याच्यामुळं आणि मेजर फॅक्टर हा स्ट्रेसच आहे.
ॲक्च्युली health अवेअरनेसमध्ये हा पण एक खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे की आपण फक्त शारीरिक आजारांविषयी अवेअर आहोत आणि त्यामुळं फक्त शारीरिक आजारांना ठीक करण्यासाठी कसा आहार घेतला पाहिजे, कसा व्यायाम केला पाहिजे, किती तास झोप घेतली पाहिजे याचा विचार करतो, पण त्याच्याबरोबर मानसिक आरोग्य जे आहे त्याच्याकडे आपलं खूप दुर्लक्ष आहे. हा पण एक आरोग्याचा खूप महत्त्वाचा भाग आहे. म्हणून तर आज जगात एवढे डिप्रेशनचे पेशंट वाढत आहेत.
तुम्ही जे आत्ता म्हटलं की मानसिक आरोग्याकडं तेवढं अवेअरनेस नाही आहे, मला एक आत्ताच नवरात्रीची घटना आठवते.
नवरात्री मुंबईमध्ये, गुजरातमध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. मुंबईमध्ये नवरात्रीमध्ये गरबा जो आहे तो खेळत होता तेव्हा एक युवक, यूथ, अतिशय फिट युवक खेळता खेळता कोलॅप्स झाला आणि त्याचा मृत्यू झाला. ॲक्च्युअलमध्ये त्याचं रुटीन, बाकीच्या गोष्टी पाहिल्या तर जेवढं मी ऐकलं की व्हेरी फिट पर्सनॅलिटी, की अतिशय योग्य रीतीने स्वतःचं सगळं रुटीन त्यांनी मॅनेज केलं. मग हे अशा घटना म्हणजे हे स्ट्रेसच?
अगदी बरोबर आहे, कारण आपण इव्हन बॉलिवूडमध्ये पण कितीतरी अशा केसेस ऐकलेल्या आहेत की जे एकदम फिट आहेत, कारण ते लोक तर खूप त्यांचं डाएट ठरवणारे पण स्पेशली लोक असतात,
डायटिशियन असतात, राईट.
त्यांचे जिम पण ठरलेले असतात, म्हणजे त्यांना ट्रेनिंग देणारे जिममध्ये पण ट्रेनर्स असतात आणि त्यांचे health ला ठीक ठेवण्यासाठी पण अगदी स्पेशली अपॉइंटेड असतात लोक.
बरोबर. येस.
परंतु पुन्हा तोच विषय येतो की ते सगळे फक्त एक्सटर्नल आणि फिजिकल फॅक्टर्सना मॅनेज करतात, पण बॅकग्राऊंडला कुठं त्यांच्या जो स्ट्रेस फॅक्टर आहे आणि तो जो त्यांच्या शरीरावर परिणाम करत आहे त्याला ते मॅनेज नाही करू शकत, त्याचं नॉलेज नाही आहे.
बरोबर. ओके.
आणि त्याच्यामुळं या अचानकच्या घटना सगळ्या, कारण शेवटी या सगळ्याचा परिणाम health वर तर होतच असतो.
राईट.
आणि मग अशा हार्ट अटॅकच्या केसेस तर आज आपण दिवसेंदिवस बघतो किती वाढत आहे.
वाढत चाललेल्या आहेत. म्हणजे मुळाकडं कोणीच बघत नाहीये, वरती वरती डाएट फॉलो करतोय किंवा exercise फॉलो करतोय, पण आज हे समजून घ्यायला पाहिजे प्रत्येक व्यक्तीने की मूळ हे मेन म्हणजे मानसिक आरोग्य आहे आणि स्पिरिच्युअलिटीमुळं ते मानसिक आरोग्य हेल्दी होऊ शकतं.
अगदी बरोबर. कारण स्पिरिच्युअलिटी म्हणजे काय, तर स्पिरिच्युअलिटी म्हणजे आपल्या आतमध्ये जी एनर्जी आहे, एक स्पिरिट आहे, त्याच्या रियालिटीला समजून घेणं.
ओके.
त्याच्या रियालिटीला जेव्हा आपण समजून घेतो तर त्यानुसार आपण आपली lifestyle, आपलं रुटीन, आपलं माइंडसेट जेव्हा ठेवायला लागतो तेव्हा ऑटोमॅटिकली शरीर आणि मनाचा खूप जवळचा संबंध आहे.
बरोबर.
इनफॅक्ट मनातल्या प्रत्येक विचाराचा परिणाम हा आपल्या शरीरावर होत असतो आणि त्याच्यामुळे आपण मनात जे विचार करतोय त्याचा शरीरावर काय परिणाम होतो या बाबतीत आपली जागरूकता येते.
राईट.
आणि दोन्ही बाबतीत जागृत झाल्यामुळं, म्हणजे मनाच्या बाबतीतही आणि शरीराच्या बाबतीतही, स्पिरिच्युअलिटीमुळे आपण खूप हेल्दी, फिट अँड फाईन राहू शकतो.
असंच एक ब्रह्माकुमारी बहिणीसोबत डिस्कशन चालू होतं. तुम्ही जो आत्ता पॉईंट म्हटला की मनाची health असेल तर शरीर ॲटोमॅटिक हेल्दी होतं. जर मन तसं निगेटिव्ह विचार करत असेल तर तसाच शरीरावर इफेक्ट होत जातो. जसं त्यांनी एक खूप सुंदर उदाहरण दिलं की एखाद्या व्यक्तीचा जर सकाळी सकाळी हात दुखत असेल आणि त्यांनी जर विचार केला की माझा हात हेल्दी आहे, हेल्दी आहे, आफ्टर सर्टन पिरियड त्याला तो हात हेल्दी वाटायला लागतो. आणि जर तो म्हणत असेल की माझा हात खूप दुखतोय, खूप दुखतोय, रिपीटेडली मनातल्या मनात म्हणत असेल तर ते हात जो 20% दुखत असेल तो 30% दुखू शकतो. असं होतं?
अगदी होऊ शकतं, कारण याच्या पाठीमागं सायन्स आहे. आपण जसे विचार करतो तसे हार्मोन्स, तसे केमिकल्स आपल्या ब्रेनमध्ये रिलीज होतात आणि ते आपल्या प्रत्येक सेलपर्यंत जातात.
ओके.
आणि मग ते आपण ज्याविषयी जसे विचार करतोय तसेच हार्मोन्स, तसेच केमिकल्स आपल्या बॉडीमध्ये रिलीज होतात आणि त्याचा इफेक्ट आपल्याला दिसतोच.
ओके.
म्हणून आपण निगेटिव्ह विचार करायला लागलो की त्याचे निगेटिव्ह इफेक्ट्स आपल्याला दिसणार आहेत आणि आपण पॉझिटिव्ह विचार करायला लागलो की त्याचे पॉझिटिव्ह इफेक्ट्स आपल्याला दिसणार आहेत.
राईट. म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही जे काही सांगितलं त्याचा सार हाच आपण समजू शकतो की शरीर जर तुम्हाला फिट ठेवायचं असेल, healthy body in a healthy mind, म्हणजे मनावरच काम करणं अत्यंत इम्पॉर्टंट आहे.
हां, मन आणि शरीर दोन्ही गोष्टींची आवश्यकता आहे, दोन्हीवर पण काम करायला पाहिजे. पण जास्त फोकस मला वाटते की आपण मनावर द्यायला पाहिजे, कारण आपला आहार, आपला व्यायाम या सगळ्या गोष्टीसुद्धा आपल्या मनावरच अवलंबून आहेत.
ओके. आता समाजामध्ये आपण पाहतो आरोग्याविषयी, जीवनशैलीविषयी अनेक गैरसमज आहेत. ते कुठले गैरसमज आहेत?
आहाराविषयी आपण एकतर बघतो की खासकर लहान मुलांना किंवा यूथला इझिली सांगितलं जाते, अरे खाण्यापिण्याचं वय आहे तुमचं, आता काही खाल्लं, आता काही खाल्लं तरी तुम्हाला पचतं, हे तुमचं पचण्याचं वय आहे.
खा, भरून एकदम जोरात खा.
आणि त्यामुळे चुकीच्या सवयी त्याच वयामध्ये लागतात त्यांना. आणि ॲक्च्युली त्यावेळेत जरी पचत असलं तरीसुद्धा त्याचे काहीतरी साईड इफेक्ट आपल्या बॉडीवर होत असतात, फक्त ते त्यावेळेला.
ओके. लॉंग टर्मसाठी.
हां, आणि रिजनरेशनची जी प्रक्रिया असते आपल्या बॉडीमधली, रोज काही नवीन सेल्स तयार होत असतात, काही जुन्या सेल्स डेड होत असतात.
ओके. बरोबर.
तर ही जी रिजनरेशनची प्रक्रिया असते ती लहान मुलांच्यामध्ये, यूथमध्ये चांगली असते, त्याच्यामुळे त्याचे परिणाम जास्त जाणवत नाहीत, पण त्याचे इफेक्ट होत असतात. आणि मग हे काही काळानंतर थोडीशी ती एनर्जी कमी झाली की मग ते इफेक्ट्स दिसायला लागतात. तर हा एक गैरसमज असतो की यूथमध्ये काही खाल्लं पिलं तरी चालतं काही.
आणि म्हणताना असं म्हणतातही, अरे काय होत नाही रे, खा, अजून तर आपण यंग आहोत, आपली बॉडी ते पचवून घेऊ शकते.
अगदी बरोबर. हां, तर बरोबर. मग शारीरिक गोष्टींच्या बाबतीत पण असे बरेच समज असतात की काही खाल्लं पिलं तरी चालतं किंवा यूथनी किती exercise केलं तरी पण चालतो.
ओके.
परंतु आपण बघतो की जेव्हा खूप विगरस exercise एखादी व्यक्ती करते तर त्याचा इफेक्टसुद्धा त्याच्या हार्टवर येतो.
ओके.
तर ते किती प्रमाणात करावी हे सुद्धा अगदी चांगल्या योग्य ट्रेंड व्यक्तीकडून समजून घेतलं तर त्याचा फायदा होतो. कारण जिममध्ये तर ट्रेनर असतात, परंतु बऱ्याच वेळा लोक स्वतःच्या पद्धतीने करतात, कुठंतरी यूट्यूबवर बघून, कुठंतरी मासिकात वाचून.
बरोबर.
पण योग्य गायडन्स नसेल तरी सुद्धा चुकीच्या व्यायामाचा सुद्धा शरीरावर चुकीचा परिणाम होतो. तर हे म्हणजे कसाही व्यायाम केला केला ना चालतो असा एक समज असतो यूथमध्ये की मी exercise तरी करतोय ना, ठीक आहे.
ओके.
तिसरं म्हणजे जसं आता आपण चर्चा करत होतो की मानसिकतेच्या बाबतीत सुद्धा गैरसमज आहेत बरेच.
ओके.
म्हणजे शारीरिक गोष्टींबाबतीत आहेत तसं मानसिकतेच्या बाबतीतही लोक काय समजतात की अरे थोडंसं तरी चिडावं लागतं ना, त्याशिवाय कामच होत नाही चिडलं नाही तर.
बरोबर आहे.
किंवा परिस्थितीच अशी आहे ना, याच्यामध्ये टेन्शन येतं तर स्वाभाविक आहे.
आणि एकमेकाला अजून उत्स्फूर्त करतात, तू का सहन करतो, बोल ना, तुझ्यामध्ये दम आहे ना. हां.
हां, आणि याच्यामुळे काय होतंय पण की एकदा व्यक्ती चिडला तर 3 दिवस त्याचे परिणाम या शरीरावर होत असतात.
3 दिवस.
हां, तर हे लोकांच्या लक्षात येत नाही ना, ही जागरूकता नसल्यामुळं.
ओके. म्हणजे त्याचा इफेक्ट 3 दिवस चालतो.
अगदी बरोबर. असे आपल्या शरीरामध्ये केमिकल्स रिलीज होतात जे पूर्ण न्यूट्रल व्हायला 3 दिवस लागतात. म्हणजे एकदा तुम्ही राग केलात की 3 दिवस तुम्ही त्याचे परिणाम भोगत असतात.
ओके.
परंतु आज किती नॅचरल झालं चिडणं, त्या बाबतीत जागरूकता नाही. लोक समजतात चिडायला पाहिजे, त्याशिवाय कामं होत नाहीत, त्याशिवाय आपल्याला कोण
हे फ्रेज एक खूप कॉमन फ्रेज आहे, कामं होत नाही म्हणून तुम्ही चिडूनच कामं करून घेऊ शकता.
हां, तसंच एक सायकॉलॉजीचाच हा भाग आहे की लहान मुलं जी असतात ती वयाच्या 11व्या वर्षापर्यंत पॅसिवली आपल्या घरातले, आपल्या आजूबाजूचे, आपले आई वडील जे करतात त्याला स्वीकारतात आणि त्याला फॉलो करतात. म्हणजे त्यावेळेला त्यांना चूक किंवा बरोबर ही समज नसते. मग ते घरात काय बघतात की बाबा चिडतात ना, मग बाबांचं सगळे ऐकतात, बाबांना घाबरतात, त्यामुळे चिडलं चांगलं आहे.
राईट.
दुसरीकडे बघतात आई रडली की बाबासुद्धा आईला घाबरतात, त्याच्यामुळे थोडंसं रडलं की आपलं काम होतंय. म्हणजे ही त्यांची मानसिकता लहानपणापासून बनते आणि मग त्याचेच परिणाम मानसिक स्वास्थ्यावर पण होतात.
ओके.
छोट्या छोट्या गोष्टींमध्ये चिडणं, रडणं, रुसणं, नाराज होणं, उदास होणं, हे सगळं वाढत चाललेलं आहे.
म्हणजे हा घरातलाच पॅसिव्ह इफेक्ट आहे आणि त्यामुळेच दीदी मी पाहते की आज चाइल्ड काउन्सिलर खूप वाढत चाललेत, परंतु हे घरातलं वातावरण जर बदललं तर ह्यांचं मुलांचं पण मानसिक आरोग्य ठीक राहील.
हो, आणि आज याच्यामध्ये एक सगळ्यात मोठी अडचण आहे ती म्हणजे खास करून शहरी भागामध्ये आई वडील दोघेही काम करत असतात, कमवत असतात, त्यामुळे त्यांना मुलांना देण्यासाठी त्यांच्याकडे क्वालिटी टाईम नसतो.
बरोबर.
आणि म्हणून आणखी एक चॅलेंज आपल्यासमोर यायला लागले ते म्हणजे मुलं आज सोशल मीडियाला पण ॲडिक्ट व्हायला लागलेत.
राईट.
त्याचाही परिणाम पुन्हा त्यांच्या मानसिकतेवर आणि मग त्या मानसिकतेचा परिणाम परत शारीरिकतेवर होत आहे. तर आज अशा अनेक गोष्टी आहेत की आईवडिलांना काय वाटतं की आपण त्यांना फिजिकल थिंग्स तर पुरवतोय ना, त्यांच्या सगळ्या गरजा आपण पूर्ण करतोय, काय कमी केलंय आम्ही त्यांना. परंतु फक्त भौतिक गोष्टी देण्यापेक्षा आपण त्यांना किती वेळ देतोय, आपण त्यांना किती समजून घेतोय, त्यांना कशाची गरज आहे. कारण मी अशा खूप केसेस बघितलेल्या आहेत ज्या आमच्याकडे काउन्सिलिंगसाठी येतात की सगळं काही आहे परंतु मुलं ऐकत नाहीत, खूप ॲग्रेसिव्ह आहेत, किंवा आजकाल खूप बघतो की आपण लहान लहान मुलं खूप ओबेज झालेली आहेत.
ओके. राईट.
तर हे सगळे फिजिकली, मेंटली त्याचे दुष्परिणाम आहेत.
ओके.
तर मुलांसाठी वेळ देणं पण त्यामुळे आवश्यक आहे.
आजकाल दीदी तुम्ही आता लहान मुलांचाच काढला विषय म्हणून अनेक लहान मुलांना डायबिटीज, थायरॉइड हे सगळे आजार लहानपणापासूनच. मग हे पण पॅसिव्ह इफेक्ट आहे का अजून काही?
याच्या पाठीमागं आणखी एक कारण आहे, ते म्हणजे आजकालची बदलती खाण्याची सवय आहे ती.
ओके.
कारण जेवढं ग्लोबलायझेशन वाढलं तेवढं फास्ट फूड कल्चर पण आपल्याकडे भारतामध्ये जास्त आलं आणि त्या फास्ट फूडमुळं सुद्धा आज जसं आता म्हणलं की आईवडिलांना वेळ नसतो बनवण्यासाठी, करण्यासाठी आणि मग सहज बाहेरून विकत आणलं, मागवलं आणि आजकाल तर सगळी घरपोच सेवा मिळतीये, त्याच्यामुळं सहजपणे या गोष्टी येतात.
येस. हो, सेवा आहे.
आणि ते फास्ट फूड असं आहे की त्याची जी चव आहे त्याला तुम्ही ॲडिक्ट होता.
राईट.
म्हणजे तुम्ही एकदा जर ते चाखलं ना की पुन्हा पुन्हा खाण्याची ती तुम्हाला इच्छा होते.
राईट.
आणि मग फास्ट फूड जर सारखं सारखं खायला लागला की त्याचे परिणाम स्थूल तर होतातच, म्हणजे व्यक्ती जाड होतो शरीराने आणि त्याचे परिणाम मनावर पण होतात, म्हणजे मेंदूच्या वाढीवर सुद्धा त्याचे खूप दुष्परिणाम आहेत. आणि हे रिसर्चमध्ये दिसून आलेलं आहे की फास्ट फूडमुळं फिजिकल आणि मेंटल डेव्हलपमेंट आजकाल मुलांची खूप कमी होत चाललेली आहे.
बरोबर.
तर
म्हणजे असं नाही म्हणता येणार की खाऊच नका, पण कुठंतरी लिमिटेशन पाहिजे.
हां,
जसं हॉस्टेलचे मुलं म्हणतात की काही चांगलं मिळत नाही म्हणून आम्ही बाहेरचं खातो, मग हे कितपत योग्य आहे? मग ह्याचा पण health वर इफेक्ट होणारच आहे.
हो, अगदी बरोबर. ॲक्च्युली हॉस्टेल लाईफ जे असतं, हे हॉस्टेल लाईफ कसं असतं की त्याच्यामध्ये खूप शिस्त असते, तरुण वयामध्ये आवश्यक असते. कारण त्या वयामध्ये जर मुलं शिस्तप्रिय बनली प्रत्येक गोष्टीसाठी तर ती शिस्त त्यांना पूर्ण जीवनामध्ये उपयोगी पडणार आहे. आणि ती शिस्त
हॉस्टेलमध्ये ठेवलंच जातं की एक डिसिप्लिन यावं लाईफमध्ये.
अगदी बरोबर. हां, मग ती शिस्त त्यांना खरं तर फिजिकली आणि मेंटली हेल्दी बनवण्यासाठी खूप आवश्यक असते.
ओके.
पण लहानपणापासून चॉकलेट, बिस्किट, आईस्क्रीम हे खाण्याची सवय, बाहेरचं खाण्याची सवय, फास्ट फूडची सवय आजकाल, त्यामुळे हॉस्टेलमध्ये गेल्यानंतर त्या खाण्याची चव लागत नाही ना, त्यामुळे
ॲडिक्शन जे तुम्ही म्हटलं, खाण्याचं पण ॲडिक्शन होऊन जातं ते.
हां, आणि त्यामुळे मग ते पुन्हा आकर्षित होतात की चला आठवड्यातून एक दिवस तरी बाहेरचं खाऊ. पण आठवड्यातून एक दिवस सुद्धा मी म्हणेन की शरीरासाठी घातकच आहे.
ओके.
आपली भारतीय जी पद्धत आहे, पूर्ण जीवनशैली, मग तो आहार असू दे किंवा भारतीय पुरातन जी व्यायाम करण्याची किंवा फिजिकली कुठलीही exercise करण्याची पद्धत आहे ती सुद्धा, किंवा भारतीय जी लोकांची मानसिकता आहे पहिल्यापासूनची, ती आध्यात्मिक बेस्ड आहे.
राईट.
आणि त्याच्यामुळं आध्यात्मिकतेचं बॅकग्राऊंड असल्यामुळं स्ट्रेसला कसं मॅनेज करायचं, कुठल्याही गोष्टीला कसं पॉझिटिव्हली घ्यायचं, या गोष्टी ऑटोमॅटिक भारतीय लोकांना जमतात.
बरोबर.
पण आज झालंय कसं, आपण खूप वेस्टर्नाइज होत चाललेलो आहे.
आणि त्याच्यामुळे विदेशातले लोक, वेस्टर्न कंट्रीजमधले लोक भारतीय संस्कृतीला अडॉप्ट करायला लागलेत, भारतीय जीवनशैली शिकायला लागलेत, भारतातल्या रेसिपीज शिकायला लागलेत <laughs> आणि आम्ही भारतीय लोक आमची healthy lifestyle, healthy diet, आमच्या सगळ्या हेल्दी सवयी सोडून आम्ही वेस्टर्न गोष्टींना अडॉप्ट करायला लागलो.
एक्झॅक्टली. दीदी, जनरली माझा पण अनुभव सांगते, जर रेग्युलर जो डाएट असतो, डाळ भात पोळी भाजी सलाड, हे जर रेग्युलर आपण घेत राहिलो तर खूप कमी तब्येत खराब होते. पण कधी कधी थोडंसं चवदार, इंटरेस्टिंग, थोडं स्पायसी खायची इच्छा होतेच प्रत्येकाला, आणि ते खाल्लं की ॲटोमॅटिक मग तब्येतीमध्ये, डायजेशनमध्ये वेगवेगळे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. हे जनरली सगळ्यांचे अनुभव आहे. पण ते म्हणतो ना, चव.
खरं आपण बघितलं तर भारतीय आहारामध्ये जितकं व्हेरिएशन आपल्याला मिळेल तितकं जगात कुठेही मिळणार नाही.
बरोबर आहे.
भारतामध्ये प्रत्येक सणाला नवीन पदार्थ असतो. प्रत्येक तुम्ही एरियामध्ये जाल तर तुम्हाला नवीन पदार्थ चाखायला मिळेल. तर आपण आपल्याच आहारामध्ये खरं तर इतकं व्हेरिएशन करू शकतो की जे हेल्दी आहे, हां, हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण आहे, आपण तेही करू शकतो.
बरोबर, चवदार बनवू शकतो. राईट. ओके.
पण म्हणाले ना की जसं आता आपण खूप ग्लोबलाइज झालो आहोत तर आपल्या गोष्टींचं महत्त्व आपल्याला कमी झालेलं आहे आणि आपण बाहेरून आलेल्या गोष्टींकडे जास्त आकर्षित झालेलो आहोत आणि त्याच्यामुळेच आज खरं तर आपल्याला हे सगळे दुष्परिणाम भोगायला लागत आहेत.
दीदी, जसं तुम्ही म्हटलं की भारतीय भोजन हे खूप चवदार आहे, वेगवेगळ्या स्टेटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे भोजन आहेत, पण आजकालच्या स्त्रिया म्हणतात की ॲटलिस्ट वन संडे आम्हाला relaxation पाहिजे, मग त्यामुळं बाहेरनं मागवलं जातं. मग हे योग्य आहे का?
हां, आता आपण जसं बऱ्याच बाहेरच्या गोष्टींना अडॉप्ट केलेलं आहे तर याच्यामध्ये मग जर आपण घरातले दोघेही कमवत आहोत, कारण पूर्वी कसं होतं की स्त्री ही घर सांभाळायची आणि पुरुष हा कमवण्यासाठी बाहेर पडायचा, पण आता दोघेही कमवत आहेत तर दोघांनीही स्वयंपाक बनवला पाहिजे, दोघांनीही घर सांभाळलं पाहिजे.
राईट. बरोबर.
मग याच्यामध्ये जर दोघांचा सहभाग असेल तर त्या स्त्रीला त्याचं जास्त लोड नाही वाटणार किंवा ते काम तिच्यासाठी पण सहज होईल.
राईट.
आणि मग भले भरपूर भोजन बनवायचं असेल तरी दोघं मिळून बनवत असतील तर ते पटकन होतं ना, वेळ वाचतो. आणि याच्यामध्ये दोघांचा हातभार असेल तर तुम्ही रोजचंच जेवण पण कमी वेळेत आणि चांगलं बनवू शकता. तर मग इथं आपल्याला हा पण थोडासा बदल आपल्या जीवनामध्ये आणावा लागेल.
म्हणजे जेंट्स लोकांना इनडायरेक्टली दीदी सांगतायत की तुम्ही पण तुमच्या वाईफना हेल्प करा आणि हेल्दी फूड घरामध्ये बनवा, हेल्दी राहा, हेल्दी ॲटमॉस्फिअर ठेवा, जीवनशैली तुमची हेल्दी ठेवा. दीदी, खूप सुंदर असं मार्गदर्शन आपण केलेलं आहे. आज सुरुवात केलेली आहे, अनेक गोष्टी आहेत पुढं, त्याच्यावर तुम्ही प्रकाश टाकणारच आहात. आजच्या सर्व चर्चेबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
ओम शांती.
नमस्कार. दर्शक मित्रो, आत्ता आपल्याला रश्मी दिदीनी अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. आरोग्याविषयीची जागरूकता आणण्यासाठी काय काय करायला पाहिजे त्यांनी विस्तृतपणे आपल्याला समजवलेलं आहे. मानसिक आरोग्यामध्ये स्पिरिच्युअलिटी हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. ज्याची आध्यात्मिक पॉवर वाढते त्याची मानसिक शक्ती वाढते आणि त्याचं शारीरिक आरोग्यही अतिशय उत्तम होतं. त्यांनी खूप सुंदररीती सांगितलेलं आहे की प्रत्येकाने शारीरिक आरोग्यासोबतच मानसिक आरोग्याला देखील महत्त्व देणं तितकंच आवश्यक आहे. जाता जाता त्यांनी हेही सांगितलं की फूडच्या हॅबिट्स ज्या आहेत, पाश्चिमात्य लोक हे इंडियन फूड किंवा इंडियन कल्चरला खूप मोठ्या प्रमाणात फॉलो करत आहात, तर आपण आपल्या कल्चरला घेऊन चालूया. आपलं जे जेवण आहे ते भारतीय संस्कृतीनुसार आपण ठेवूया आणि फास्ट फूडपासून जेवढं लांब राहता येईल तेवढं राहूया. त्याच्यामुळं आरोग्य नक्कीच आपलं श्रेष्ठ चांगलं राहील, आपण healthy lifestyle जगू शकू. आरोग्याविषयी अनेक गोष्टी आपण पुढच्या एपिसोडमध्ये डिस्कस करणार आहोत. पुढील भागामध्ये पुन्हा भेटूया. नमस्कार.